हाय, हॅलो, नमस्कार. मी Jyoti, Jyoti lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. का नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये मागच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमाबद्दल, प्रतिसादाबद्दल संपूर्ण यूट्यूब फॅमिलीचे मी खूप मनापासून आभार मानत आहे. आणि आजचा व्हिडिओ हा मी तुमच्यासोबत मी हरतालिकेची माझी पूजा कशी केली काय आणि गणपतीच्या डेकोरेशनची पण आमची जी काय तयारी झालेली आहे ती कशी केली आणि गणपती बाप्पा पण आमच्या घरामध्ये कसे विराजमान झाले काय या गोष्टी पूर्ण शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. गौरी गणपतीसाठी डेकोरेशनची तयारी चालू आहे. त्यानंतर फराळाचे वगैरे पदार्थ जे काही बनवायचे आहे त्याची पण साईड बाय साईड तयारी चालू आहे. तो पण मी फराळाचे पण जे काही पदार्थ बनवलेले आहेत आम्ही घरी, माझ्या सासूबाई आणि मी, आम्ही दोघींनी, ते पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण त्याचा एक सेपरेट व्हिडिओ मी बनवणार आहे, कारण ह्या व्हिडिओमध्ये मी ॲड करून पण बघितलं पण व्हिडिओ खूपच मोठा होत होता, त्याच्यामुळे तो व्हिडिओ मी फराळाच्या पदार्थाचा सेपरेट बनवणार आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता सकाळचे 6:30 वाजलेले आहेत आणि माझ्या सासूबाईंनी हरतालिकेची खूप छान अशी पूजा केलेली आहे. संपूर्ण माझ्या यूट्यूब फॅमिलीला हरतालिकेच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. जो काही चालू आहे आता सगळ्यांच्या घरी प्रत्येकाचा उत्सव चालू आहे गौरी गणपतीचा, त्याच्या सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा आहेत. आणि इथं मी मला सकाळी सकाळी स्वयंपाक करायचा होता, कारण माझ्या मिस्टरांचा डब्बा लवकर द्यायचा असतो सकाळी, त्याच्यामुळे माझी तीच तयारी चालू आहे. आणि ती झाल्यानंतर मी माझी पूजा करणार आहे. माझ्या सासूबाईंनी खूप छान अशी सगळं साहित्यांची तयारी केलेली आहे, पूर्ण सगळं साहित्य गोळा केलेलं आहे हरतालिकेच्या पूजेसाठी. आणि इथं मी माझ्या मिस्टरांचा टिफिन, सकाळचं महत्त्वाचं एकदा जी काही गडबड असते आपल्या पाठीमागं टिफिनची, ते एकदा झाली ना मग निवांत पूजा पण करता येते. त्याच्यामुळे मी सुरुवातीला यांचा डब्बा दिला आणि त्याच्यानंतर म्हटलं पूजा करून घेता येईल. आणि इथं बघू शकता माझं सगळं स्वयंपाक वगैरे झालेला आहे आणि मी टिफिन पण दिला. आणि इथं सुंदर अशी छान देवपूजा पण केलेली आहे. देवपूजा करून हरतालिकेची पण पूजा इथं मी छान केलेली आहे. आणि हरतालिकेच्या पूजेचा जो मी हरतालिकेच्या दिवशी शॉर्ट व्हिडिओ टाकलेला होता त्या व्हिडिओला पण खूप यूट्यूब फॅमिलीकडून मला खूप छान छान कमेंट पण आलेले आहेत आणि खूप जास्त व्हिडिओ तो व्हायरल पण झालेला आहे. त्याच्यासाठी पण मी सगळ्यांचे खूप धन्यवाद मानते, कारण मी केलेली पूजा पण ही सगळ्यांना आवडली. त्याच्यामध्ये माझ्यापेक्षा जास्त माझ्या सासूबाईंचं क्रेडिट आहे, कारण त्यांनी जे काय हरतालिकेच्या पूजेसाठी साहित्य लागतं ते खूप छान पद्धतीने सगळ्या गोष्टी आणून दिलेल्या होत्या माझ्याकडे. त्याच्यानंतरच मी ती एवढी छान अशी पूजा मांडू शकले, करू शकले. आणि इथं बघू शकता तुम्ही खूप छान अशी माझी हरतालिकेची पूजा पण झालेली आहे. इथं रिद्धी सिद्धींनी पण छान असं दर्शन घेतलेलं आहे. इथं तुम्ही बघू शकता.
हरतालिकेच्या पूजेसाठी जो मी हा ब्लाऊज घातलेला आहे त्याच्यावरची जी तुम्हाला डिझाईन दिसत आहे पार्वती माता आणि महादेवाच्या पिंडीची, हा मी खास श्रावण महिन्यासाठी पेंटिंग करून घेतलेली आहे आणि त्याच्यामुळे मी हरतालिकेच्या पूजे दिवशी तो घातलेला होता. आणि हा दुसरा दिवस आहे गणेश चतुर्थीचा. सकाळपासूनच तयारी चालू होती आमची, कारण खूप धावपळ असते, खूप कामे असतात, फराळाचे पदार्थ बनवायचे होते, डेकोरेशनची तयारी करायची होती. आणि इथं मी कालच्या व्हिडिओमध्ये जे तुम्हाला मी सांगितलं होतं, आम्ही यावर्षी डेकोरेशनसाठी एक युनिक आयडिया वापरलेली आहे. आणि इथं हॉलमधले आम्ही कपाट वगैरे पूर्ण सगळं रूममध्ये शिफ्ट केलं आणि यावर्षी आम्ही हे पाईप वापरणार आहोत वरचा छत बनवण्यासाठी, कारण दरवेळेस आम्ही सगळीकडे बांबूचा वापर करून बांबू एकमेकांना बांधून वगैरे असं वरचा छत करत असतो. पण यावर्षी ही युनिक आयडिया आम्हाला सापडलेली आहे छान अशी. आम्ही ते शोधत होतो, अँगलचं पण आम्ही पाहिलेलं होतं, अँगल बघण्यासाठी गेलो होतो, अँगलला पण ते नट बोल्ट वगैरे लावून पॅक करायचं, पण ते नाही आम्हाला आवडलं. हे शॉर्ट बट स्वीट हे छान होतं, त्याच्यामुळे आम्ही हे पाईप वगैरे आणलेले आहेत. आणि आता आपल्या हॉलमध्ये जे काय जागा असेल त्यानुसार आम्ही ते पाईप कट वगैरे करून इथं छान असा चौकोन तयार करून घेतलेला आहे, इथं तुम्ही बघू शकता. आणि असं गणपती बाप्पासाठी असं डेकोरेशन केलेलं आहे. आणि आम्हाला पूर्ण हे छत बनवताना वगैरे वरचं डेकोरेशन करताना गौरींच्या तयारीनुसारच या गोष्टी कराव्या लागतात, कारण गणपती बाप्पाची एकदा स्थापना झाल्यानंतर त्यानंतर गौरी गणपती बाप्पाच्या साईडला दोन्ही साईडनी उभे करतो आणि खाली नंतर पायऱ्या वगैरे बनवत असतो, त्याच्यामुळे वरचं डेकोरेशन हे अगोदरच करावं लागतं. त्यामुळे तुम्ही इथं बघू शकता मी असं सुंदर असं आम्ही शॉर्ट असं डेकोरेशन केलेलं आहे. आणि आता गणपती बाप्पाच्या आगमनाची आम्ही वाट बघत आहोत. गणपती बघण्यासाठी ते गेलेले आहेत. आम्ही काही गणपती बाप्पा बुकिंग वगैरे केलेले नव्हते, त्याच्यामुळे ते चाललं होतं त्यांचं. ते सिद्धी आणि ते दोघं जण गेले होते गणपती आणण्यासाठी आणि तिथूनच मला व्हिडिओ कॉल वगैरे करून फोटो, जी मूर्ती त्यांना आवडली त्याचे फोटो वगैरे पाठवून त्यांचं चाललेलं होतं कुठली घेऊन यायची ते. आणि हा तिथला व्हिडिओ काढलेला आहे. एवढ्या सुंदर सुंदर छान छान मूर्ती तिथं होत्या, पण बऱ्याच मूर्ती या बुकिंग केलेल्या असतात, बरेच लोक अगोदरपासूनच मूर्ती बुकिंग वगैरे करून ठेवतात. आम्ही काही मूर्ती कुठली बुकिंग केलेली नव्हती आणि चाललेलं होतं कुठली घ्यायची वगैरे काय. एवढ्या सुंदर सुंदर आणि एवढ्या छान छान गणपती बाप्पाच्या मूर्ती तिथे होत्या, त्याच्यामुळे मला असं वाटत होतं की सगळ्याच मूर्ती आपल्या घरामध्ये मागून घ्याव्या आणि खूपच छान वाटत होतं ते दृश्य. त्याच्यामुळे खूप सुंदर मूर्ती बनवलेल्या आहेत.
खरंच माणसाच्या अंगामध्ये कला असल्यानंतर किती जग इकडचं तिकडं करू शकतो. खूपच छान मूर्तींच्या डिझाईन वगैरे खूप सगळंच गोष्टी मला खूपच आवडल्या. आणि त्याच्यानंतर आम्ही फायनली कुठली मूर्ती सिलेक्ट केली हे पण मी तुम्हाला दाखवते. आणि तुम्हाला आमची मूर्ती सिलेक्ट केलेली कशी वाटते ते पण मला नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. तर चला बघा. व्हिडिओ तुमच्यापर्यंत लेट पोचवायचं कारण म्हणजे पण हेच आहे की माझ्या सर्व ताई ह्या गडबडीमध्ये असतील. गौरी गणपतीच्या तयारीमध्ये सगळ्यांना खूप कामं असतात, मोबाईल हातात घेण्यासाठी पण वेळ नसतो. त्याच्यामुळे व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत मी लेट पोहोचवलेत, सगळ्यांना निवांत असे बघायला भेटतील म्हणून. आणि इथे तुम्ही बघू शकता एवढ्या सगळ्यांमधून आम्ही ही मूर्ती सिलेक्ट केलेली आहे. या मूर्तीचे ड्रेस वगैरे आम्हाला खूप आवडला आणि आमच्या घरामध्ये गणपती बाप्पा असे विराजमान झालेले आहे. तुम्ही इथं बघू शकता, खूप छान अशी मूर्ती आहे. मला पण ती खूप आवडली. आणि आम्ही बालगणेशची पण मूर्ती बघत होतो, कारण लहान मुलं घरात असल्यानंतर बालगणेश छान वाटतं, पण ती तशी पण मूर्ती आम्हाला भेटलेली नाही. त्याच्यामुळे ही खूप सुंदर अशी मूर्ती छान भेटलेली आहे. आणि आम्ही गणपती बाप्पाची इथं स्थापना केलेली आहे. छान असे गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत, तिथे तुम्ही बघू शकता. जे काय आम्ही कालपासून डेकोरेशनची तयारी करत होतो आणि गणपती बाप्पाच्या आगमनासाठी वाट बघत होतो, ती आमची प्रतीक्षा संपलेली आहे आणि फायनली गणपती बाप्पा आमच्या घरामध्ये आलेले आहेत. खूप प्रसन्न असं वातावरण घेऊन वगैरे. गणपती बाप्पा ही बुद्धीची देवता आहे आणि त्याच्यामुळे गणपती बाप्पा घरात आल्यानंतर खूप असं वेगळं वातावरण होतं आणि आपल्याला पण काही काही नवीन नवीन गोष्टी शिकण्यासाठी, काय करण्यासाठी वगैरे उत्साह वगैरे भरपूर येतो. त्याच्यामुळे मला गणपती बाप्पा हे खूप आवडतात आणि आमच्या इथं गणपती बाप्पा हे 9 दिवस विराजमान असतात. गणपती बाप्पा आल्यानंतर 5 दिवसांनी गौरी पण येतात आणि गौरींचं विसर्जन झाल्यानंतर 9व्या दिवशी आम्ही गणपती बाप्पाचं पण विसर्जन करतो. कारण आमच्या इथे गणपतीचं जे मोठं मंदिर आहे त्या गणपती बाप्पाच्या सोबतच आम्ही आमच्या घरच्या गणपतीचं पण विसर्जन करत असतो. तर ते 9व्या दिवशी गणपती बाप्पाचं विसर्जन असतं आणि त्याच्यामुळे इथं आम्ही छान अशी गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना केली, पूजा वगैरे करून घेतली, आरती केली आणि नंतर आमच्या इथल्या या मंडळाच्या गणपतीचं इथे तुम्ही बघू शकता खूप छान असं गणपतीचं मंदिर आहे आणि तिथली ही मूर्ती खूपच छान आहे आणि त्या गणपतीची पण इथं मिरवणूक होती, त्याच्यामुळे तिथला पण व्हिडिओ मी तुमच्यासोबत थोडासा शेअर केलेला आहे. हा गणेश चतुर्थीचा व्हिडिओ आहे. इथे खूप छान अशी गणपती बाप्पाची मिरवणूक पण छान अशी झालेली आहे. इथे मंडळाच्या पण गणपतीची छान अशी मिरवणूक झाल्यानंतर प्रतिष्ठापना झालेली आहे आणि इथं घरातले काही फोटोज वगैरे मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत गणेश चतुर्थीचे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ज्या ताई माझ्या चॅनलवरती नवीन असतील, ज्यांनी सबस्क्राईब केलेले नसेल त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे दररोज माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.